बघा, आपल्याला तीन अंकी संख्यांचं वाचन करायचंय. हा, तुमच्या जवळ हे कवड्या आहेत. बघू दे, कवड्या द्या हातात. आता हे कवड्या आहेत, दिसालेत का? बघा, कवड्यांचा कलर निळा, पिवळा आणि कोणता आहे? लाल. हा, आता निळा असेल की एकक, हा, पिवळा असला की दशक आणि लाल असला की शतक. आता या पद्धतीने आपण वाचन घेऊया. हा, टाका एका वर्तुळात. हा, बाहेर पडलेलं राहू द्या, पडू द्या. हा, आता बघा, आर्या, कम here. आता लिही. इथं निळा किती आहे? मोज रे. निळामध्ये दोन. हा, म्हणजे दोन एकक. हा, लाल किती आहे? आता दशक सांगा बरं, पिवळा किती आहे? पिवळे.
तीन.
तीन. हा, लाल पण तीन. हा, चला उठ बिलाल. हे संख्या वाच, कोणती तयार झाली?
332.
Very nice, 332. हा, चला घ्या कवड्या घ्या. आणि श्रावणी, तू टाक बरं. हा, वैष्णवी, मोज बर, सांग बरं आता तिथं एकक किती आहेत? हा, एक, दोन. हा, दोन लिहि. हा, दशक म्हणजे पिवळा. पिवळे किती आहेत? तीन. हा, छान. लाल पण तीन. हा, लिहि. किती संख्या तयार झाली?